इंदिरानगर येथील मध्यवस्तीतील निरंजन पार्क लगतच्या मोकळ्या मैदानाच्या कुंपणाला लागून दवाखान्यात वापरलेली औषधे, गोळ्या, इंजेक्शनचा घातक कचरा उघड्यावर आणून टाकल्याने परिसरातील रहिवाशांच्या आरोग्यास बाधा होण्याची शक्यता असल्याने कचरा टाकणाऱ्या मनपा संबंधित विभागाने दंड करावा अशी मागणी रहिवाशांनी केली आहे. ओला कचरा, सुका कचरा, रुग्णालयाचा कचरा हा विलगीकरण करून वेगवेगळ्या घंटागाडीत टाकला जातो. गेल्या तीन दिवसापासून दवाखान्यात वापरलेला घातक कचरा टाकणाऱ्या संबंधिताला दंड करून शिक्षा करावी अशी मागणी परिसरातील रहिवाशांच्या वतीने माजी नगरसेविका अर्चना जाधव यांनी केली. या ठिकाणी माजी नगरसेविका जाधव व नागरिकांनी मनपा संबंधित आरोग्य विभागास कळवल्यानंतर मनपा आरोग्य विभागाचे संतोष गायकवाड हे वॉटर ग्रेजच्या स्वच्छता कर्मचाऱ्यांसह कचरा पडलेल्या ठिकाणी येऊन पिशवीतील कचरा बघितला असता तो कचरा सिडको अश्विन नगर येथील एका डॉक्टरची चिठ्ठी व मेडिकलचे बिल नावाने कचऱ्यात कागद सापडला. याबाबत मनपा संबंधित विभागाने कारवाई करावी अशी मागणी उपस्थित नागरिकांनी केली आहे. NCN News साठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक।